मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल अर्थसंकल्पीय अधिवेशन महाराष्ट्रात संपलेलं आहे. काल त्याचा शेवटचा दिवस होता आणि या संपूर्ण अधिवेशनात म्हणजे जवळजवळ एक अर्धा महिना आपण एकच गोष्ट पाहिली की महाराष्ट्रातलं विरोधी पक्ष हे अत्यंत शक्तिहीन झालेलं आहे. कारण मित्रांनो, या अर्ध्या महिन्यात इतके मुद्दे सरकारच्या विरोधात होते की विरोधी पक्ष त्या मुद्द्यांना घेरून पकडून त्यावर काहीतरी मुद्दे मांडून सत्ताधाऱ्यांना त्यांना घेरता आलं असतं. खास करून जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशनात जे आर्थिक संकट आपल्या महाराष्ट्रावर ओढावलंय त्यावर काही मुद्दे मांडता आले असते. वरून लाडकी बहीण योजनेचे पैशाचं काय झालं यावर एक मुद्दा होता. वरून संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, दिशा सालियान हिचं संशयास्पद आत्महत्येचं प्रकरण असेल किंवा जे स्वारगेटचं बलात्कारचं प्रकरण झालं ते सुद्धा, असे अनेक मुद्दे होते ज्यावर की विरोधकांना बोलता आलं असतं. पण एकही मुद्दा म्हणतोय मी, एकही मुद्द्यावर विरोधकांना ठोसपणे काही बोलता आलेलं नाहीये. उलट याविरुद्ध Devendra Fadnavis यांनी पूर्णपणे विरोधी पक्षातील प्रत्येक नेत्याची चांगल्याच प्रकारे गोची केलेली आहे. कारण एकतर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण जे झालं त्यात अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वीच धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदावरून राजीनामा घेणं, मी घेणं म्हणतोय, धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला नाही, समोरून त्यांचा राजीनामा हा घेतला गेला आणि तो मुद्दामून घेतला गेला टायमिंग साधून की अधिवेशन सुरू होण्याच्या अगोदरच राजीनामा घेऊ, मग या मुद्द्यावर पूर्णपणे जे काही एक गदारोळ माजवता आला असता त्या अधिवेशनामध्ये ते विरोधकांना करता आलं नाही, कारण की अगोदरच राजीनामा हा धनंजय मुंडेंचा घेतला गेला होता. त्यामुळं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा मुद्दा गायब झाला. आता दुसरं प्रकरण जे दिशा सालियान हिचं संशयास्पद आत्महत्येचं प्रकरण पुन्हा एकदा वरती आलंय आणि तिचे पिता सतीश सालियान यांनी मुंबई हायकोर्टमध्ये जी काही याचिका एक दाखल केली आहे त्या याचिकेमुळे हा मुद्दा पुन्हा एकदा वरती आला आहे आणि या मुद्द्याला धरून अधिवेशनामध्ये सुद्धा aditya thackeray, Uddhav Thackeray या दोन्ही पिता पुत्रांना एक प्रकारे घेरण्याचा प्रयत्न हे सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे, खास करून शिंदेंच्या पक्षातील अनेक आमदारांनी. त्यामुळं भास्कर जाधव असतील ज्यांना विरोधी नेता पद हे हवंय, त्यांचं नाव तुम्हाला आठवण असेल, मी व्हिडिओसुद्धा केला होता की ठाकरे यांच्या पक्षाकडून त्यांचं नाव विरोधी नेता पदासाठी शिफारशीसाठी दिलं गेलेलं आहे आणि सभापती यावर निर्णय घेणार होते. आता अद्याप या अधिवेशनावर तर निर्णय नाही घेतला गेला, पण ते पद आपल्याला हवंय म्हणून त्या पदासाठी अनेक प्रकारे भास्कर जाधव हे Devendra Fadnavis आंची एक चाटुकारिता करताना आपल्याला दिसले. आता कालचं उदाहरण घ्या तुम्ही की जे एक अर्थसंकल्प मांडताना अनेक मुद्द्यांवर Devendra Fadnavis आंनी काही मुद्दे मांडताना एक भाषण केलं आणि मग ते भाषण किती चांगलं होतं आणि त्या भाषणाची एक पुस्तक प्रकाशित Devendra Fadnavis आंनी केली पाहिजे असं एक म्हणणं भास्कर जाधवांचं होतं आणि त्या अधिवेशनात त्यांनी बोलून दाखवलं.
त्यामुळे ते भाजपाचे आमदार आहेत की ठाकरेंचे आमदार आहेत हे कळत नव्हतं. मग ती चाटुकारिता फक्त आणि फक्त त्या विरोधी नेता पदासाठी होते का असंही मनात आलं. मग जर त्यासाठी होत असेल तर दिशा सालियानीचं प्रकरण असेल किंवा इतर काही मुद्दे असतील, या मुद्द्यांवर ठाकरेंची बाजू मांडण्याच्या ऐवजी भास्कर जाधव हे सत्ताधाऱ्यांची भाषा बोलताना दिसले आणि त्यामुळं कदाचित Uddhav Thackeray इतके संतापले होते की काल त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि काही मुद्दे मांडले. त्यांनी वक्तव्य केलं की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वातील महायुती सरकार हे प्रचंड बहुमत मिळवणारे अस्वस्थ सरकार आहे. आता मला हे कळत नाहीये की या वक्तव्यामागं लॉजिक काय, कारण एखाद्या सरकारकडं जर बहुमत आहे, इतके जास्त आमदार त्यांनी निवडून आणले, मग त्यांचं सरकार एकतर मजबूत आहे आणि मजबूत जर सरकार असेल मग ते सरकार अस्वस्थ कसं, याचा कुठलेही तालमेल हे बसत नाहीये. आणि पुढे Uddhav Thackeray म्हणतात की महायुतीचं सरकार आल्यानंतर बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, परभणीत सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली, स्वारगेटचं बलात्काराचं प्रकरण आपल्यासमोर आलं आणि भ्रष्टाचाराची प्रकरणं सुद्धा दररोज या महाराष्ट्रात पुढे येतात, वाढत चालली आहेत. आता मित्रांनो, हे वक्तव्य किती इलॉजिकल आहे हे इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगता येऊ शकतं की म्हणजे विचार करा की Uddhav Thackeray काय म्हणतायत की बलात्काराचं प्रकरण असेल, भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील, हे महायुतीच्या सरकारमध्ये वाढली आहेत. आता त्यांना रिव्हर्स क्वेश्चन हा विचारला गेला पाहिजे की त्यांची सरकार असताना, ते स्वतः मुख्यमंत्री असताना आणि लॉकडाऊन या संपूर्ण भारतात लागलं असताना सुद्धा त्यांच्या राज्यांमध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये बलात्काराचे प्रकरण हे पूर्णपणे थांबले होते का? डेटा समोर आहे, बिलकुल नव्हते थांबले. मग कशा प्रकारे ते म्हणतायत की Devendra Fadnavis यांच्या सरकार असताना किंवा त्यांच्या सरकारमध्ये बलात्काराचे प्रकरण हे दिवसेंदिवस वाढत चालले आणि त्यांचे सरकार असताना, मुख्यमंत्री असताना भ्रष्टाचार हा पूर्णपणे महाराष्ट्रात थांबला होता का? महाराष्ट्राचं सरकार किंवा महाराष्ट्र राज्य हे स्वर्ग बनलं होतं का ते मुख्यमंत्री असताना, जे आज असे इलॉजिकल आरोप हे Devendra Fadnavis आणि त्यांच्या सरकारवर लावतात. मित्रांनो, सगळ्यात जास्त आमदार हे Uddhav Thackeray यांच्या पक्षाकडे आहेत, 20 आमदार. त्यामुळं त्यांच्या पक्षाकडून ही अपेक्षा असते की विरोधी पक्ष आणि त्यातही सगळ्यात मोठा विरोधी पक्ष म्हणून त्यांच्या पक्षाकडून काही लॉजिकल, काही तथ्य असलेले मुद्दे मांडले जातील आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एखादा मुद्दा हा उभारण्यासाठी त्यांचा पक्ष हा अग्रणी स्थानावर असेल. पण Uddhav Thackeray आणि त्यांच्या पक्षातील जे इतर नेते आहेत ते सरकारच्या विरोधात सोडा, एक मुद्दा सुद्धा Devendra Fadnavis यांच्यावर सुद्धा मांडू शकलेले नाही आहेत. आणि मग जेव्हा मुद्दे सापडत नाहीत तेव्हा मग असे इलॉजिकल मुद्दे आणि ह्याचे वक्तव्य बरळायचं काम यांच्या पक्षातील नेते करत असतात.
आणि दिशा सालियान या प्रकरणामध्ये इतक्या खोलवर हे दोघं पितापुत्र आज अडकलेले आहेत की विचारू नका. कारण बलात्कार, नाईट लाईफ हे मुद्दे तर आहेतच, पण आता ड्रग्सची तस्करीचा सुद्धा जो मुद्दा आहे तो हळूहळू या केसमुळे वरती येत चाललेला आहे. कारण मुख्यमंत्री असताना अनेक ड्रग डील्स या मुंबई शहरामध्ये झालेल्या होत्या आणि याची माहिती असून सुद्धा उद्धव ठाकरेंनी कदाचित, आता याची पक्की माहिती माझ्याकडे नाही आहे म्हणून कदाचित आपण म्हणतोय की मुख्यमंत्री असताना असे अनेक ड्रग्सचे डील्स हे उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकाळात दाबलेले होते, कारण त्यांचे पुत्र aditya thackeray या केसमध्ये सहभागी होते, या प्रकरणामध्ये पूर्णपणे त्यांचं नाव होतं आणि त्यामुळेच कदाचित मुख्यमंत्री असताना त्यांनी या केसवर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून येत नाही. आणि मग त्यांचे सचिन वाझे असतील, लाडके पोलीस कमिशनर असतील, या सगळ्यांनाच या केसला दाबण्यासाठी कामाला उद्धव ठाकरेंनी लावलेलं होतं हे स्पष्टपणे आता लोकांसमोर आलेलं आहे. आणि उद्धव ठाकरेंशिवाय जे इतर नेते आहेत, supriya sule असतील, रोहित पवार असतील किंवा खास करून Sharad Pawar असतील, या तिन्ही नेत्यांची गोचीसुद्धा Devendra Fadnavis आंनी चांगल्याच प्रकारे या अधिवेशनात केलेली आहे. कारण जयकुमार गोरे यांचं जे एक नवीन प्रकरण आपल्यासमोर आलं आणि अचानक सुप्रिया सुळेंना त्या महिलेची चिंता व्हायला लागली आहे, जे की प्रकरण 2017चं आहे. ते फोटोज कदाचित पाठवलेही असतील, पण तो प्रकरण जुना आहे, तो केसही क्लोज झाला. सर्व काही जी तडजोड आहे ती जयकुमार गोरे आणि त्या महिलेच्या एक संदर्भात झालेली होती. कोर्टात हा मुद्दा पूर्णपणे संपलेला होता आणि अचानक supriya sule आणि त्यांचे लाडके पत्रकार तुषार खरात यांच्यामार्फत हे जे काही व्हिडिओज त्यांनी बनवले आणि शिवीगाळ वगैरे जयकुमार गोरे यांच्या विरोधात केली गेली, या संपूर्ण प्रकरणाचं एक खुलासा Devendra Fadnavis आंनी सभागृहात केला आणि त्यानुसार supriya sule आणि रोहित पवार एक प्रकारे कचाट्यात सापडले गेले. आणि विचार करा की सुप्रिया सुळेंसारख्या अनुभवी एक ज्या खासदार राहिलेल्या आहेत ती व्यक्ती समोर येऊन कबूल करते की होय, मी तुषार खरात यांच्या संपर्कात होते आणि त्यांनी मला काही व्हिडिओज पाठवले होते. आता supriya sule असं म्हणू शकल्या असत्या की Devendra Fadnavis जे वक्तव्य त्यांनी केलं आहे ते त्यांनी एक सिद्ध करून दाखवावं, असं कोणताही संबंध माझा नव्हतं आणि जेवढं या प्रकरणाला खेचता आलं असतं तेवढं खेचायला पाहिजे होतं, पण तुम्ही समोर येऊन लगेच कबूल करताय की होय मी त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांनीसुद्धा मला काही व्हिडिओज पाठवले होते. त्यानुसार तुम्ही हे समोर येऊन सांगताय की Devendra Fadnavis यांनी केलेले आरोप हे पूर्णतः सत्य आहेत आणि जयकुमार गोरे यांना सुद्धा तुम्ही फसवण्यासाठी जे काही एक जाळं विणलं होतं त्याच्यात तुम्ही सुद्धा सहभागी होता, जेवढे किती महिला आणि तुषार खरात हे सहभागी होते. त्यामुळं या सगळ्याच नेत्यांना एकही प्रकारे चांगला मुद्दा मांडून सरकारची गोची करता आलेली नाहीये. उलट Devendra Fadnavis आंनी या सगळ्यांची बोलती बंद केलेली आहे.
त्यामुळे एक गोष्ट या अधिवेशनामध्ये स्पष्ट झालेली आहे मित्रांनो, की जे विरोधी पक्षातील नेते आणि पक्ष आहेत ते अत्यंत शक्तिहीन झालेले आहेत आणि पुढच्या 5 वर्षांमध्ये जर या पक्षांना टिकायचं आहे, काहीही करून Devendra Fadnavis यांच्या विरोधात एक मोर्चा ठोकून उभं राहायचं आहे, कदाचित टिकून जरी राहायचं आहे ना तरीसुद्धा या पक्षांना फार मेहनत करावी लागणार आहे. स्वतःला दिग्गज समजणारे, अति ज्ञानी समजणारे Sharad Pawar सुद्धा या संपूर्ण अधिवेशनाच्या कार्यकाळात पूर्णपणे हाताची घडी तोंडावर बोट ठेवूनच होते. एक सुद्धा वक्तव्य या अधिवेशनाच्या संबंधात असेल किंवा बजेटच्या संबंधात असेल, एकही वक्तव्य Sharad Pawar करताना दिसलेले नाहीयेत. पूर्णपणे Sharad Pawar हे शांत होते आणि ही विचित्र घटना आहे, कारण बजेटसारखा महत्त्वाची घटना या महाराष्ट्रात घडते आणि ज्याला जाणता नेता म्हणतात असे Sharad Pawar पूर्णपणे शांत बसतात, तेव्हा कुठेतरी गडबड आहे असं म्हणावं लागतं. आणि कदाचित शरद पवारांना आता कळत नाहीये की इतका नवखा असलेला तो छोटा मुलगा Devendra Fadnavis आपल्यासमोर तो आपल्याला मात कसं देतोय, कदाचित हे शरद पवारांना कळत नाहीये आणि याच्या विरोधात आपण काय रणनीती अपनावली पाहिजे याचा सुद्धा अंदाजा कदाचित जाणता नेत्याला येत नाही. कारण जे काही आपण काड्या करण्याचा प्रयत्न केला आपली सरकार असताना असेल किंवा आता सुद्धा जयकुमार गोरे, धनंजय मुंडे यांच्या विरोधात मंत्र्यांना घेरून Devendra Fadnavis आंना घेरता येत आहे का, अशा प्रकारची वेगवेगळी रणनीती जी शरद पवारांनी वेगवेगळ्या लोकांमार्फत आखण्याचा प्रयत्न केला त्या सगळीच रणनीती पूर्णपणे असफल ठरलेली आहे. आणि कदाचित आता पुढे काय करायचं असा प्रश्नचिन्ह Sharad Pawar यांच्या डोळ्यासमोर आला असेल आणि मग त्याच्याविषयी विचार करता करता एकही वक्तव्य आपण दिलं पाहिजे असं शरद पवारांना वाटलं नसेल किंवा ते व्यस्त असतील की पुढच्या काळात आपल्याला कोणत्या काड्या अजून करायच्या आहेत. त्यामुळे या पूर्ण अधिवेशनात एकच मत आणि एकच गोष्ट माझ्यासमोर आली की विरोधक आणि विरोधी पक्ष हे फार आणि फार हे कमजोर झालेलं आहे. सत्ताधाऱ्यांकडं अफाट शक्ती आणि सत्तेची जी एक आपण म्हणू शकतो की बिनविरोध जी ताकद आहे ती Devendra Fadnavis यांच्या हातात आहे आणि जेवढं चांगला उपयोग याचं करून घेता येईल तेवढं Devendra Fadnavis आंनी करून घेतलं पाहिजे आणि सरकारला आणि सरकारमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक मंत्र्याला पूर्णपणे उत्तरदायी ठरवलं पाहिजे. त्याच्या मंत्री जे काही खातं त्याला दिलं आहे त्या खात्यामध्ये किती काम झालं आहे, तसं 100 दिवसाचा आराखडा तुम्ही ऐकला, तसाच पुढच्या 5 वर्षांमध्ये मंत्र्यांकडून काय काय काम आपल्याला करवायची आहे, ते वेगवेगळ्या खात्यांमध्ये कोणत्या प्रकारचा विकास करायचा आहे, जे काही महामार्ग वेगळ्या डेव्हलपमेंट कामं करायची आहेत तीसुद्धा ही किती जलद गतीने आपण करू शकतो याचा पूर्ण प्रयत्न Devendra Fadnavis आंना आता केला पाहिजे, कारण यापेक्षा चांगला चान्स हा कधीही भेटणार नाही. आणि इतका कमजोर विरोधी पक्ष आजपर्यंत या महाराष्ट्राच्या इतिहासात कोणत्याही नेत्याला भेटलेला नव्हता जो की Devendra Fadnavis यांना भेटलाय. त्यामुळे याचा जितका फायदा आपल्याला करून घेता येईल तितका Devendra Fadnavis आंनी करून घेतला पाहिजे.
असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.